पुण्यात गांजा विक्रेते अविनाश भोंडवे आणि संजय काथेच्या वाढवणी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिनांक वीस सप्टेंबर रोजी वानवडी पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक व पोलीस अंमलदार महेश गाढवे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की रामटेकडी इंडस्ट्रियल एरिया येथील श्रीनाथ फूड कंपनीसमोर रामटेकडी, हडपसर, पुणे येथे दोन इसम हे लाल रंगाचे सॅगमध्ये गांजा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी जवळ बाळगून कोणाची तरी वाट बघत थांबले आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तपास पथकाने अधिकारी व अंमलदार यांनी दोन टीम तयार करून बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री करून बालगीतील वर्णनाचे इसम बातमीतील वर्णनाची लाल सॅक घेऊन थांबलेले असल्याचे दिसून आल्याने सापळा रचून अचानकपणे छापा टाकून बातमीतील वर्णनाचे इसमांना ते पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना जागीच शिताफीने पकडले. त्यांना त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे अविनाश श्रीरंग भोंडवे, संजय विश्वनाथ काथे अशी असल्याचं सांगितलं. नमूद इसमांकडे मिळून आलेल्या लाल रंगाच्या सॅकची तपासणी केली असता सदर सॅकमध्ये पांढऱ्या पिशवीतील एक हिरवट प्लास्टिकचे चिकट टेप लावलेली पिशवी व काही पांढऱ्या कागदी पाकिटे मिळून आली. ती उघडून पाहता चौतीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा एक किलो सातशे चौतीस ग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदरबाबत वानवडी पोलीस स्टेशन येथे N D P S act कलम आठ क वीस ब दोन ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास हे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक हे करतायत. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.